लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर परिसरातील पपया नर्सरी येथील सिग्नलवर एक दुर्मिळ जातीचा हिरव्या रंगाचा सर्प काही नागरिकांनी पाहिला. यावेळी या ठिकाणी गर्दी जमा होण्यास सुरुवात झाली. या ठिकाणी कर्तव्य बजावत असलेले ट्रॅफिक पोलीस हवालदार जिरे यांनी तात्काळ सर्पमित्र यांना या संदर्भात माहिती दिली. काही वेळातच सर्पमित्र तुषार गोसावी या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी या दुर्मिळ हिरव्या रंगाच्या सापाला बाटली बंद करत हा साप बिनविषारी असल्याचं सांगितलं.
नमस्कार, मी सर्पमित्र तुषार गोसावी. हा पपया नर्सरीच्या सिग्नलवर भेटला मला. आमचे सहकारी मित्र आहे कॉन्स्टेबल जिरे मेजर, त्यांनी कॉल केला. हा हरणटोळ जातीचा निमविषारी साप आहे. हा खूप दुर्मिळ होत चालला आता. शहरामध्ये ते भेटतच नाही. आता ग्रामीणमध्ये त्र्यंबकेश्वर साईड आहे भेटतो, पण हा एवढा याच्यात पहिल्यांदा इथं नाशिकला भेटलेला आहे. आणि हा चावल्यावर सहजासहजी मृत्यू होत नाही, पण निमविषारी असल्यामुळे कोणाला कधी चावला तर माणूस थोडा सुस्त होतो 6-7 तास. तरी याला अँटीव्हेनम नाही आहे, पण याला उपचार म्हणून सिव्हिललाच पेशंटनी जायला हवं.
हिरव्या रंगाचा हा गवत्या साप शक्यतो झाडाझुडपामध्ये आढळतो. त्र्यंबकेश्वर भागात हा सर्प आढळत असला तरी नाशिक सारख्या शहरी भागात हा सर्प अतिशय दुर्मिळ होत चाललेला आहे. नाशिक शहरात हा सर्प पहिल्यांदाच आढळला असावा अशी शक्यता देखील यावेळी सर्पमित्र गोसावी यांनी व्यक्त केली. हा सर्प बिनविषारी असून त्याच्या चाव्यानं मनुष्यावर कुठलाही दुष्परिणाम होत नाही असं देखील यावेळी गोसावी यांनी सांगितलेलं आहे. यानंतर सर्पमित्र तुषार गोसावी यांनी हा हिरव्या रंगाचा सर्प बाटलीबंद करत या दुर्मिळ सर्पाला निसर्गाच्या अधिवासात सोडून देऊन जीवदान दिलेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.